नमस्कार, bhajan bhakti with माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज खूप सुंदर अशी गवळण म्हणणार आहे, तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पायी पैंजण पायी पैंजण पैंजण वाजती, पायी पैंजण पायी पैंजण पैंजण वाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती. सुरसनया सुरसनया सनया वाजती, सुरसनया सुरसनया सनया वाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती. एक गवळण होती भोळी, काढी देवा पुढे रांगोळी. एक गवळण होती भोळी, काढी देवा पुढे रांगोळी. सुरसनया सुरसनया सनया वाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती. एक गवळण होती धीट, धरी हरीचे मनगट. एक गवळण होती धीट, धरी हरीचे मनगट. सुरसनया सुरसनया सनया वाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती. एका जनार्दनी गवळण आरी हरीला शरण. एका जनार्दनी गवळण आली हरीला शरण. सुरसनया सुरसनया सनया वाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती. पायी पैंजण पायी पैंजण पैंजण वाजती, पायी पैंजण पायी पैंजण पैंजण वाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती. धन्यवाद.